म्हणजे लेंथी सेशन त्यामुळे मह अपेक्षा की फाटले जे फंथी सेशन घेऊन की गोयचे विधायक दृष्टिकोनात त्यांचे विषय चर्चेत येऊचे आणि जेणेकरून जे एखाद्या आमदाराचे विषयी आशिली अपेक्षा म्हणजे मतदारसंघाचे कार्यकर्ते म्हणत किंवा मतदार असा त्यांची अपेक्षा ती पुरण जवप आणि त्या दृष्टीकोन तर मग हे लँी सेशन का से चो चो जे असं नी प्रत्येक आमदारात असं खूप टाइम मेटलो आणि जेणेकरून एक विधायक चर्चा जावची आणि ज्या चर्चेतल्यानं जी असे की गोयच्या लोकांच्यो म्हणजे विकासाच्या दृष्टिकोन जो अपेक्षा आसा त्यो पुराय करच्यो ही अपेक्षा आणि तीमुळे या लँी सेशन पुराय जातली असं हा धरून वत त्यामुळे एक फाटल्या तसे खेळमेळेचे वातावरण जातले आताही या हे अधिवेशन सुद्धा अत्यंत बऱ्यात खेळमेळचे वातावरण जातले असं अपेक्षा करत ऑपोजिशन अठरा दिसांच्या लॉंग सेशन जे गोयकारचे इश्यूज आहात हे सगळे घेव आणि हे दियोप, दिवप स्पिकरां आणि रुलींग पार्टी असे झाले जे आम्ही आमदार कियाक झाल्या फायनली लोकांक सर्व करपाक मला दिसता आम्ही इशूज रेज करप आणि सरकारान त्याची सोल्युशनां दिवप हे दोघांचे आम कर्तव्य कर जाता आम्ही आमचे कर्तव्य करप आणि जाता तितले गोंयांत जे इशूज आहात बर्निंग इश्यूज आणि जे फुडाराचे बऱ्या आमी इश्यूज घेतले आणि इशूज ऍड्रेस करू हांव खूब कडेन धा तालुक्यांनी भोव इश्यूज इशूज माझेकडे लिस्ट हांव सरकारा सरकाराकडे मागता की आमकां दिवचे इश्यूज इशूज रेज करतले आणि त्यांची सोल्युशनां दिवशी जर तुम्ही उल दिले ना परद्या लोकांमध्ये वडले आणि इशू जातो ताजे परस रिड्रेसिंग द ग्रीबन्सी इज द बेस्ट सोल्यूशन दॅट इज द जॉब ऑफ द गव्हर्मेंट मय इशू इज टू रेज द इशू रेज इश्यूज ऑफ काय असतो पण एक असोजेक्ट नर इव्हेट हाचे पहिली लोकांना जर विसारले तर बरं जाऊ अशे मला दिसतं आता तो इव्हेंट साऊथान येतात काय ते नॉर्थनच करतले आणि तो येतो खूप हजे डिटेल्स मला ना खबर नो हा तिथे चढ उदना पण खंच इवेंट एक नवो जर इंट्रोड्यूस करता जर लोकांना विसरून ना बरं जाऊ म्हणता प्रायवेट इवट म्हण तो ओके हा पण इवन प्रायवेट इव्हेंट एक आमचे संस्कृतीचे एक बाधा हाडूंक शकता एक झाली दुसरं प्रायवेट किती आता जाय इवटा लॉजिस्टिक जी लाखांनी लोक येतले जाल्यार तांकां खंय रावतले किती करतले स्थानिक सपोर्ट असा काय ना आज किती झालं नॉर्थ गोवान Uh, किनारी पट्ट्याचे लाऊड म्युझिका खातीर लोक घरा सोडून गेले हो भंय साश्टीच्या लोकांक दिसता आसतलो की आमचेर अशी कितें पाळी बी येत म्हणून सो म्हाका दिसता आय थिंक मोर डिटेल्स आर रिक्वायर्ड विदाउट नोईंग दोज डिटेल्स वी कॅन स्पीक अबाउट पॉयंट इज इफ इट इज इफ इज इट वील कम ऑर इफ इट इज नॉट कम इज समथिंग वेन आय डोंट नो लेट द इश्यू कम फॉरवर्ड दॅन वील टेक अ डिसिजन Oh.